ज्योतिरावांचं रूप अतिशय देखणं होतं. डोळे पाणीदार आणि तेजस्वी होते. उंची साधारण 6 फुटांच्या आसपास असावी, त्यामुळे भव्यता ही काही औरच दिसायची. ज्योतिबांना दाढी मिशा वगैरे वाढून राहण्याची बिलकुल सवय नव्हती. आपले ज्योतिबा हे पुणे कमर्शियल अँड कॉन्ट्रॅक्टिंग कंपनीचे कार्यकारी संचालक होते. एक अव्वल दर्जाचे यशस्वी उद्योगपती, व्यापारी आणि नामवंत शेतकरी म्हणून ज्योतिरावांचा नावलौकिक होता. या कंपनीनं धरणं, कालवे, बोगदे, पूल, इमारती, कापड गिरण्या, राजवाडे आणि मोठे मोठे रस्ते आदींची भव्य आणि देखणी बांधकामं केलेली आहेत. ज्योतिरावांच्या उद्योगपती आणि कार्यकारी संचालक, अर्थतज्ञ आणि शेअर मार्केट विषयक योगदानाकडे जाणकारांचं अद्याप तरी पुरेसं लक्ष गेलेलं नाही. ज्योतिरावांच्या कंपनीने केलेली महत्वाची कामं म्हणजे त्यात कात्रजचा बोगदा आहे, येरवड्याचा पूल आहे, खडकवासला धरणाचा कालवा आहे. ज्योतिराव हे मूलतः एक नेशन बिल्डर होते. त्यांच्या कंपनीचे भागीदार असलेले किंवा सत्यशोधक समाजाचे सदस्य असलेले अनेक मान्यवर बांधकाम क्षेत्रावर आपली मोहर उमटवून गेलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेची मुख्य इमारत, भायखळ्याचा पूल, परळचं रेल्वे वर्कशॉप, मुंबईतील अनेक कापड गिरण्या, भंडारदऱ्याचा जलाशय, बडोद्याचा सयाजीराव गायकवाडांचा लक्ष्मी विलास राजवाडा आदी सगळ्यांची बांधकामं याच सत्यशोधकांनी केलेली आहेत. राजू बाबाजी वंजारी यांनी मुंबईतील टाइम्स ऑफ इंडियाची इमारत, सोलापूरची लक्ष्मी विष्णू मिल आणि लक्ष्मीदास खिमजी यांच्या मुंबईतील कापड गिरण्या बांधल्या. हे सर्वजण ज्योतिरावांचे निकटचे स्नेही आणि ज्योतिरावांच्या कंपनीचे भागीदार, प्रवर्तकही होते. डॉक्टर रामचंद्र गुहा यांनी फुल्यांना आधुनिक भारताचं शिल्पकार म्हटलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर फुलेंना आपला गुरुच मानायचे आणि तहहयात त्यांनी फुलेबाबांचा वारसा आपल्या विचारातून आणि कृतीतून अगदी ठामपणे जोपासला. 1932 साली पुण्यात एका भाषणात महात्मा गांधी म्हणाले होते, "ज्योतिराव फुले देश के पहले महात्मा थे, असली महात्मा थे." ही गोष्ट झाली भारतातली. पण जेव्हा नेल्सन मंडेला आणि बराक ओबामा भारत भेटीवर आले होते, तेव्हा त्यांना आपण फुलेबाबांनी लिहिलेला गुलामगिरी हा ग्रंथ भेट दिला होता. ते दोघेही या ग्रंथानं प्रचंड भारावून गेले होते. गुलामगिरी हे पुस्तक त्यांनी काळ्या लोकांच्या, म्हणजेच आफ्रो अमेरिकन वंशाच्या काळ्या लोकांच्या संघर्षाला अर्पण केलं होतं. असे ज्योतिबा, ज्यांच्या विचारांचं ग्लोबलायझेशन आजपासून 150 वर्षांपूर्वीच झालेलं होतं, त्या माणसाबद्दल इतके गैरसमज आणि इतका अविचार का म्हणून पसरत असतो, हा प्रश्न तुम्हालाही पडतच असेल ना? मलाही पडतोय. पण त्याचं एक छोटं उत्तर देखील आपल्याकडे आहे आणि ते आधीपासूनच आहे. आणि तेच उत्तर आज आपण टप्प्याटप्प्याने या व्हिडिओत सविस्तरपणे समजून घेणार आहोत. या